नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व ताईंचे आणि माझ्या मैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज ना गार्डनमध्ये आले होते आणि झाडाला ना तीन प्रकारची गुलाबं आले होती आणि त्याच्यामध्ये झाड तर एकच आहे बरं का गार्डनमध्ये, गुलाबाचं झाड जे की मी जमिनीत लावलेलं आहे, याआधी देखील तुमच्यासोबत गार्डनमध्ये दाखवलेलं आहे. आणि बघू शकता आज ना त्याला तीन गुलाब आले, पण दोन गुलाब आहे ना दोन प्रकारचे होते. म्हणजे दोन गुलाबांचा कलर एकसारखा होता आणि एका गुलाबाचा कलर असा पिंक कलरचा होता, बघू शकता. आणि मला काही माहीतच नाही की हे कसं काय झालंय की म्हणजे याच्या आधी येतात ना तर एकाच वेळेस एकाच कलरचे गुलाब फुलतात, पण आज ना चक्क दोन प्रकारचे गुलाब फुलले होते. आणि त्यानंतर ना गार्डनमध्ये कोथिंबीर होती जी की मी सुट्टी आल्यानंतर लावली होती, तर ती कोथिंबीरला काय प्रकाश पडत नाही आहे जास्त, इथं ऊन पडत नाही, त्यामुळं अजून ती कोथिंबीर एवढी वाढलेली नाही, तिची वाढ झालेली नाही आहे. आणि कोथिंबीर खूप छान अशी उगलेली आहे. आणि त्यानंतर ना दारामध्ये म्हणाल तर आज मी अशी सुंदर अशी रांगोळी काढली होती आणि जशी जमेल तशी मी रांगोळी काढत असते. तर बघा ही रांगोळी तुम्हाला कशी वाटते मला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आज ना मी तुमच्यासाठी एकदम नवीन असे महत्त्वाच्या टिप्स ज्या की आपल्या रोजच्या घरामध्ये किचनमध्ये उपयोगी येणाऱ्या नवनवीन आणि अशा छान छान टिप्स घेऊन आलेले आहे. तर ह्या टिप्सना नक्कीच तुम्हाला सकाळच्या नाश्त्यापासून तर रात्रीच्या जेवणापर्यंत नक्कीच उपयोगी पडतील. आणि काही ताईंना ह्या टिप्स माहिती असतील तरीही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि काही ताई नवीनसुद्धा असतील ज्यांना अजून ह्या टिप्स माहिती नसतील तर त्यांनी देखील हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला ना सकाळची जी नाश्त्याला आपण पोहे जास्त आपण बनवतो तर त्या पोह्यामध्ये ना आपण सर्व पोहे परतून घेतल्यानंतर ना थोडीशी पिठी साखर म्हणजेच साखर दळून घेतलेली, मिक्सरमध्ये साखर बारीक करून घेतलेली आहे किंवा अशीही तुम्ही फक्त थोडीशी चिमूटभर साखर टाकू शकता. यामुळे ना पोह्याची चव एक नंबर अप्रतिम लागते. आणि तुम्ही पण एकदा म्हणजे ह्या टिप्स नक्कीच फॉलो करा, कारण याच्यामध्ये थोडीशी जरी साखर टाकली ना पोह्याची चव उत्तम प्रतीची लागते. आणि तुम्ही याआधी कधीतरी बाहेर पोहे खाल्ले असतील त्याची चव बघा तुम्ही, खूपच छान लागते. त्याचबरोबर ना आपल्या घरामध्ये जेव्हा आपण आपल्याला केव्हा वांग्याचं भरीत बनवायचं असेल तर तेव्हा आपण काय करतो की वांगे चुलीमध्ये म्हणा किंवा गॅसच्या शेगडीवरती भाजतो, पण त्यावेळेस ना ते लवकर भाजले जावे म्हणजे वांगे लवकर भाजले जावे आणि वांग्याची ही जी साल आहे किंवा हे आवरण सहज असं निघलं जावं यासाठी काय करायचं की वांग्याला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आणि मगच हे गॅसवरती किंवा चुलीवरती भाजून घ्यायचे आहेत.
त्यानंतर टिप्स नंबर 3, मेथीची भाजी. सुकी मेथीची भाजी आपण जेव्हा कधी पण बनवतो तर ही सुकी अशी मेथीची भाजी बनवताना ही हिरवीगार होण्यासाठी काय करायचं आहे, तर त्यासाठी ना सुरुवातीला कढईमध्ये तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये ना मेथीची भाजी धुवून घ्यायची आणि मेथीची भाजी याच्यामध्ये टाकायची. एक 10 ते 15 सेकंद थांबायचं, मोठ्या याच्यावरतीच गॅस ठेवायचा आणि त्यानंतर ना एकदा भाजी उलटून घ्यायची. त्यानंतर काय करायचं, गॅस बारीक करायचा. आता त्यानंतर ना ह्याच्यामध्ये मिरची कापून किंवा मिक्सरमध्ये बारीक करून तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व साहित्य एकदाच टाकून घ्यायचं आहे, एक एक साहित्य टाकून हलवायची नाही आहे भाजी. हे सर्व साहित्य एकदाच टाकून घ्यायचं आणि त्यानंतरच ही भाजी एकदा चमच्याच्या साहाय्याने सर्व हे साहित्य टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. आणि भाजीला आवश्यक असेल तरच थोडंसं पाणी टाकायचं आहे. शक्यतो मेथीच्या भाजीला पाणी सुटतं आणि हिला पाणी टाकण्याची आवश्यकतासुद्धा नसते. आणि अगदी अशाच मंद गॅसवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने जर तुम्ही भाजी सजवली ना कधी पण मेथीची सुकी भाजी बनवण्यासाठी तर नक्कीच मेथीची भाजी अगदी हिरवीगार असा कलर येतो. कुठंही यावरती झाकण ठेवण्याची गरज नाही. शिजण्यासाठी बऱ्याच गृहिणी काय करतात किंवा ताई करतात की याच्यावरती झाकण ठेवतात. झाकण ठेवल्यामुळे भाजीचा रंग पिवळा होतो, हिरवागार येत नाही. आता त्यानंतर आपण काय करतो की जेव्हा आपण घरामध्ये कधी स्वयंपाक करताना किंवा चपात्या बनवल्यानंतर ना त्या थंड होऊ नये आणि गरम राहाव्यात यासाठी काय करतो, हॉटकेसमध्ये किंवा एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये चपात्या लगेचच ठेवतो. पण काय होतं ना की खाली ना डब्याला घाम येतो, आपण पेपर टाकतो तरीही घाम येतो. तर तळाशी घाम येऊ नये म्हणून काय करायचंय, त्या डब्यामध्ये ठेवायचा आहे आपल्याला एखादा जाडासा कॉटनचा रुमाल आणि त्यावरती आपण एखादा चांगला असा पेपर टाकायचा आहे आणि त्यावरती आपण इथे चपात्या ठेवायच्या आहेत, ज्या रोजच्या पोळ्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. यामुळे काय होईल की चपात्या अगदी नरमसुद्धा राहतात आणि खाली घामाळल्यासुद्धा जाणार नाही, खाली घामसुद्धा येणार नाही. अजून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुमचा डबा मोठा असेल आणि त्याच्यामध्ये आपल्या घरामध्ये जे आपण स्टँड वापरतो ना पातेले वगैरे ठेवण्यासाठी किचनमध्ये, तर स्टँड जर त्या डब्यामध्ये बसत असेल ना तर तुम्ही स्टँड ठेवू शकता आणि त्यावरती तुम्ही अगदी पेपरवरती रुमालामध्ये चपात्या अशा ठेवू शकता. यामुळे सुद्धा फायदा होईल. आता त्यानंतर पुढची महत्त्वाची 5 नंबरची टिप्स म्हणजे जेव्हा पण तुम्हाला उपमा किंवा उपीट बनवायचं असेल ना किंवा तिखट शिरा, तर तो बनवताना ना रवा थोडासा आधी मंद आचेवरती भाजून घ्यायचा आणि त्यानंतर ना सर्व साहित्य परतून घेतल्यानंतर म्हणजे कांदा वगैरे सर्व परतून घेतल्यानंतरच ह्याच्यामध्ये रवा पुन्हा एकदा परतून घ्यायचा आहे. आणि पाणी वापरताना आता 1 वाटी रवा घेतला असेल तर 2 वाटी पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. म्हणजे 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी पाणी घ्यायचे आणि पाणी अगदी गरम घ्यायचं आहे. यामुळे ना उपमा किंवा हे उपीटची चव एकदम अप्रतिम लागते.
आणि सोबतच हे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, यामुळे ना तुमचं हे उपीट हे अगदी मोकळं सुटसुटीत छान होते. त्यानंतर टिप्स नंबर 6, कधीही तुम्ही कुकरमध्ये बटाटे उकडताना किंवा अंडे उकडताना त्याच्यामध्ये ना एखादी लिंबाची फोड किंवा लिंबाची फाक किंवा लिंबाचा एखादा तुकडा याच्यामध्ये टाकायचा आहे. यामुळे ना कुकर आतून काळा पडत नाही. ही एक महत्त्वाची टिप्स आहे. अजूनही काही ताईंना माहीत नसेल किंवा काही ताईंना माहीतसुद्धा असेल. त्यानंतर कुकरमध्ये आपण जेव्हा कधी पण एखादी भाजी बनवतो किंवा डाळ वगैरे शिजवून घेतो किंवा भात शिजवतो, तर त्यावेळेस काय होतं ना की एक्स्ट्रा पाणी कधीतरी आपल्याकडनं कुकरमध्ये पाणी एक्स्ट्रा होऊन जातं, जास्त पाणी होतं आणि पाणी बाहेर खूपच उतू येतं किंवा डाळ शिजवताना. तर अशा वेळी काय करायचं, एखादा कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे आणि अगदी बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा रुमाल ना अगदी लांब असं रोल करून याच्यावरती बसवून घ्यायचा आहे. यामुळे शिट्टी वाटे जे काही पाणी बाहेर येतं ना तर ते पाण्यामुळे शेगडी खराब होणार नाही आणि जास्त कामसुद्धा वाढणार नाही. त्यानंतर ना गव्हाचं कणिक मळताना जेवढं प्रमाण आहे म्हणजे एक वाटी तुम्ही प्रमाण ठेवायचं आहे की 2 चपात्या एक वाटी पिठामध्ये होतील असं एखादी वाट्याचं प्रमाण ठेवायचं आहे. यामुळे ना अन्न जास्त शिल्लक राहणार नाही किंवा चपात्या देखील जास्त किंवा पोळ्या जास्त होणार नाहीत, अगदी प्रमाणामध्ये होतील, अन्न वाया जाणार नाही. ही टिप्स महत्त्वाची आहे. त्यासाठी पीठ अगदी तुम्ही चाळून घेत असाल तर चाळून घ्या किंवा नाही चाळून वापरले तरीही चालेल. त्यानंतर जेव्हा पण तुम्ही चपात्या बनवाल किंवा पोळ्या बनवाल ना तर त्यावेळेस ना पोळपाटाखाली एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, यामुळे पोळपाट सरकत नाही. आणि त्यानंतर ना चपाती बनवताना चपाती अगदी काटोकाट टम्म फुगण्यासाठी चपातीत कणिक घ्यायचं आहे थोडंसं आणि लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा तेल लावून घ्यायचं, फोल्ड करून घ्यायचं आहे. आता यानंतर ना अगदी कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि पलटून अगदी 3 वेळेस पलटून घ्यायचं आहे आणि चपाती पूर्ण अशी गोल आकारमध्ये लाटून घ्यायची. आणि त्यानंतर ना ही गॅसवर चपाती आपण भाजून घेऊया तव्यावरती. तर या पद्धतीने जर तुम्ही नक्कीच अशी 3 वेळेस पलटून आलटून अशी जर चपाती भाजून घेतली तर अगदीच नक्कीच काटोकाट टम्म फुगेल आणि नवशिक्या ताईंसाठी किंवा त्या गृहिणीसाठी मैत्रिणीसाठी नक्कीच ही खास अशी टिप्स ठरेल. तर नक्कीच ह्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो करा. त्यानंतर ना अजून एक महत्त्वाची टिप्स म्हणजे तांदूळ किंवा भात आहे ना पांढरा शुभ्र होण्यासाठी काय करायचं आहे, पातेल्यामध्ये सुरुवातीला पाणी ठेवायचं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी आली की ह्याच्यामध्ये एक तेजपत्ता, थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे, एखादा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. आता जो काही तुम्ही तांदूळ भात बनवण्यासाठी वापरत असाल तो तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि ते तांदूळ धुतलेलं पाणी तुम्ही झाडांना टाकू शकता. त्यानंतर ना तांदूळ धुवून टाकल्यानंतर पातेल्यामध्ये जो काही भात शिजताना फेस येत आहे ना हा फेस आपण काढून टाकायचा आहे.
आणि त्यानंतर हे तांदळाचं म्हणजे भात शिजलेलं पाणीसुद्धा आपण काढू शकतो किंवा तुम्हाला नसेल काढायचं तरीही चालेल, पण जर तुम्ही हे पाणी काढत असाल तर याच पाण्याने तुम्ही केस धुण्यासाठी या भात शिजलेल्या या पाण्याचा वापर नक्कीच करू शकता. आणि दुसरी गोष्ट बघू शकता, आपला भात देखील पांढरा शुभ्र अगदी तयार झालेला आहे आणि हे पाणी तुम्ही केस धुण्यासाठी नक्कीच वापरू शकता. आता त्यानंतर ना किंवा झाडांना थोडंसं थंड झाल्यानंतर झाडांनासुद्धा हे पाणी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स म्हणजे फ्लावर बनवताना याच्यावरती भरपूर प्रकारचे कीटकनाशक असा फवारा मारला जातो. तर यासाठी ना फ्लावर अगदी बारीक तुकडे करून घ्यायचे आहे आणि कढईमध्ये पाणी टाकून थोडंसं मीठ टाकून म्हणजे मीठ टाकून एक 5 मिनटं आपण हे फ्लावर शिजून घ्यायचे आहे. यामुळे फ्लावरवरती जो काही कीटकनाशकचा फवारा असतो तो देखील निघून जातो आणि फ्लावरचा वास देखील येत नाही. आता त्यानंतर ना ह्या टिप्स माझ्या मते तर काही ताईंना माहीत असतील किंवा काही ताईंना माहीतसुद्धा नसतील, पण तसं पण मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढची महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण घरामध्ये एखादी पातळ हाटीव भाजी बनवतो तर त्यावेळेस ना ती भाजी 2 ते 3 टाईम एकच भाजी खाण्याचा खूपच कंटाळा येतो आणि मग अशा वेळी ती भाजी टाकूनसुद्धा देऊ वाटत नाही, अन्न वाया घालू वाटत नाही. तर अशा वेळी त्या उरलेल्या भाजीची तुम्ही भाकर नक्कीच बनवू शकता. यामुळे काय होईल की भाजीसुद्धा वायाला जाणार नाही आणि तुम्हाला खाण्यासाठी जेवणामध्ये खाण्यासाठी त्या भाजीची एक भाकरसुद्धा तयार होईल. तर या इथं मी पालकाची भाजी उरलेली होती, याच्यामध्ये बाजरीचं पीठ टाकून अशी ही कडक अशी खमंग अशी भाकर भाजून घेतलेली आहे. त्यानंतर टिप्स नंबर 13, जेव्हा पण तुम्ही एखादी पातळ रसा भाजी बनवत असाल ना तर त्या भाजीमध्ये वापरताना पाणी अगदी गरम पाणी वापरा, त्यामुळे भाजीची चव अप्रतिम येते. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स, जेव्हा पण तुम्ही एखाद्या भाजीमध्ये ना कांदा टोमॅटो जर थोडासा परतून वापरत असाल ना तर तो कांदा टोमॅटो लवकर परतला जावा यासाठी ना याच्यामध्ये ना बारीक मीठ टाकायचं. यामुळे काय होतं ना की कांदा टोमॅटो हा लवकर परतला जातो. अजून एक महत्त्वाची टिप्स म्हणजे जेव्हा पण तुम्ही पनीर बनवाल ना तर असं म्हटलं जातं की पनीर हे तळल्यानंतरच खायला छान लागतं, तळून चांगलं लागतं. पण असं काही नाही आहे की पनीर फक्त तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा तळून नक्कीच असं थोडंसं शॅलो फ्राय केलं ना तरीही ते पनीर छान चांगलं असं कुरकुरीत हे तळलं जातं, कमी तेलामध्ये फ्राय होतं आणि जास्त तेलाचा वापर न करता कमी तेलामध्येच अगदी लालसर रंगावरती तुम्ही असे हे पनीर नक्कीच थोडेसे फ्राय करून तळून घेऊ शकता. तर बघू शकता इथं ह्या रंगा तुम्ही पण या पद्धतीने नक्कीच पनीर एकदा तळून बघा भाजी बनवण्यासाठी. आता त्यानंतर ना पनीर मसाला किंवा पनीरची भाजी किंवा एखादी अजून भाजी बनवताना त्यामध्ये शक्यतो पनीर भाजीमध्ये जर तुम्ही ना थोडंसं दही घेतलं वाटीमध्ये आणि दही घेऊन त्या दहीमध्ये सर्व मसाले आहेत ना ते जर तुम्ही दह्यामध्येच मिक्स केले आणि त्यानंतर मिक्स करून म्हणजे पनीरमध्ये दही वापरलं ना तर अप्रतिम चव येते. आणि त्यानंतर ना दह्यामध्ये हे मसाले जर मिक्स करून जर तुम्ही एक मिक्स करून घेतले ना आणि हे जर मसाले त्यानंतर तुम्ही कढईमध्ये परतून टाकले ना तर एकदम पनीरची जी चव आहे ना अगदी हॉटेलसारखी येते. यासाठी ही एक टिप्स तुम्ही महत्त्वाची लक्षात असू द्या. आता यानंतर ना मला सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणायला गेलं तर या सर्व टिप्स तुम्हाला माहीत होत्या का किंवा ह्यात कोणत्या नवीन टिप्स तुमच्यासाठी नवीन ठरलेल्या आहेत हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि व्हिडिओ कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून, कुठून बघत आहात ते देखील मला नक्कीच कळवा, कारण मला तरी कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, बहिणींना नक्कीच शेअर करा, फायद्याचा पडेल.